नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel Star18 News channel.
भ्रमात कुणी राहू नका. आपल्याला कठोर परिश्रम करावे लागणार आहे. मतदारांना कठोर समजावून सांगावं लागणार आहे. त्याचं कुणाचे गैरसमज असतील. आता काय झालं, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जमाना आहे. अनेक व्हॉट्सअपवर चुकीचे संदेश फिरतायत, अनेक संदेश फिरतायत. त्या संदेशाला उत्तर द्यायच्या भानगडीत पडू नका. समक्ष भेटून त्याला पक्षाची भूमिका समजावून सांगा, एवढीच विनंती करतो. आणि आपण सगळे समजदार कार्यकर्ते आहात. अनेक निवडणुका, या गावातली निवडणूक जामनेर तालुक्यातली आदर्श निवडणूक होत असायची, स्पर्धेत निवडणूक होत असायची, वैचारिक पातळीवर जुन्या काळात निवडणूक होत असायची. आणि म्हणून तुम्हाला समजावून सांगणं, अशा लढवय्या कार्यकर्त्याला समजावून सांगणं म्हणजे सूर्यासमोर पणती घेऊन उभं राहण्यासारखं आहे. आणि म्हणून मी
अमृत बापू खलसे यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण रक्षाताईंच्या प्रचाराचा नारळ आपण इथे आता फोडलाय. आपण आपल्या नेत्यांची भाषणं सुद्धा ऐकली. बंधू, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई महायुतीचे उमेदवार रक्षाताई यांना आपल्याला प्रचंड मतांनी निवडून आणायचंय. कारण आता आपण म्हणतो केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार डबल इंजिन सरकार पाहिजे, पण आपल्या गावामध्ये तर डबल इंजिननी पुरी आघाडीची आघाडी आपल्या बरोबर आहे आता. त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. मी संजय दादाचं तर कौतुक करेन. निर्णय घेताना त्यांनी शिंदे सेना, अजितदादा यांचा निर्णयच घेतला नाही. त्यांनी पाहिलं की डायरेक्ट चालायचं तर डायरेक्ट भारतीय जनता पार्टीमध्येच चाला. खूप खूप अभिनंदन. कारण राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. आम्हाला कधी कधी असं वाटायचं, मध्य प्रदेशची, राजस्थानची निवडणूक जिंकली की आम्ही गोईशेट आले की चला गावात फटाके फोडू, चला गावावर फटाके फोडू. म्हणजे हा आनंद आता संजू दादा, तुम्ही, आम्ही सगळे मिळून या गावात हा आनंद साजरा करणार आहोत. त्याच्यामुळे आल्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उत्तम भाऊनी सांगितली, कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहे. आणि निवडणूक जरी आपल्याला सोपी वाटत असली तरी शेवटी निवडणूक निवडणूक असते. त्यामुळे आपल्या गावात, तालुक्यात आपल्याला गिरीश भाऊंच्या माध्यमातून जे काही विकासाची गंगा अविरत आपल्या तालुक्यात वाहत आहे, आपल्या गावात सुद्धा गिरीश भाऊंच्या माध्यमातून भरपूर असे कामं झाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाऊचे हात सुद्धा आपल्याला बळकट करायचे. मी आपल्या नेते मंडळींना आपल्या गावाच्या वतीने एकच विनंती करेल, त्याच्या आधी शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त मदतीचा हात आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात जास्तीत जास्त मदतीचा हात शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी नेत्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावे. भाऊच्या माध्यमातून आपल्या विधानसभेच्या आधी जास्तीत जास्त निधी कसा आपल्या तालुक्यात शेतकऱ्यांसाठी येईल त्याची सुद्धा आपण नोंद घ्यावी. पुनश्च भारतीय जनता पार्टीच्या या आपल्या प्रचाराच्या सभेत मी एवढंच सांगेल, 10-12 दिवस आपल्याला प्रचार करायचा आहे आणि 10-12 दिवस आता साधारणतः 13 तारखेपर्यंत आपण प्रचार करून 13 तारखेला मतदान करणार आहोत. बंधू भगिनींनो, जितका जास्त चांगला प्रचार होईल, जितकं जास्तीत जास्त मतदान होईल, तेवढं आपण जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या गावातून देणार आहोतच, त्याबद्दल शंकेचं कारणच नाही आहे. परंतु 4 जूनला जे निकाल येतील, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार.